सगळे माझे सहकारी मंडळी आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपण श्री देव रामेश्वराच्या या पवित्र मंदिरामध्ये सगळे आपण एकत्र जमलो आहोत. ते आपल्या देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचा आज पंच्याहत्तरावा वाढदिवस संपूर्ण देशभर साजरा होतो. ज्या माणसाने आपल्या आयुष्यातली पंच्याहत्तर वर्ष ही देशसेवेसाठी समर्पित केली, राष्ट्रप्रेमाप्रती प्रत्येक काम त्या व्यक्तीने केलं आणि इतकंच नाही तर या सगळ्या भारतवर्षातल्या संपूर्ण सगळ्याच नागरिकांना राष्ट्रप्रेमाचं एक ज्योत ते सगळ्यांच्या मनामध्ये फुलवलेली आहे. तसे आपले पंतप्रधान ज्यांना आपण आज राष्ट्रनेता म्हणतो, पण मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने विश्वनेता म्हणून ते आज भारताचं प्रतिनिधित्व करतात आणि हे प्रतिनिधित्व करत असताना आपल्या देशाचं जे परमवैभव होतं त्या परमवैभवाकडे आपण पूर्ण जाऊन आपण विश्वगुरू होण्याच्या मार्गावर आहोत. आपल्या सगळ्या मंडळींचं भाग्य असं आहे की मोदी सरकारची जी काही अकरा वर्ष झाली त्यांच्या नेतृत्वाची पंतप्रधान म्हणून आणि त्या आधीची काही वर्ष जी मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं, ह्या सगळ्या कामाचे आपण साक्षीदार आहोत. आणि साक्षीदार असण्यापेक्षा भारतीय जनता पार्टीचे सगळे आपण पदाधिकारी कार्यकर्ते म्हणून ते जे काही कार्य करतायत त्या सगळ्या कार्यामध्ये आपण सहभागी आहोत, हे आपल्या दृष्टीने आपल्या आयुष्यातला एक मोठा ठेवा आहे. जसा इतिहास लिहिला जातो तसं प्रत्येक व्यक्तीने आपण आयुष्यभर काय केलं हे ज्यावेळी आपण कधीतरी वयाच्या उत्तरीकडे उत्तरार्धात आपण काहीतरी एकदा तपासून बघू किंवा आपल्याला आठवेल तेव्हा आपल्याला नक्कीच समजेल की आपल्याला आपण सुदैवी आहोत. कारण या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींसारखा नेता या देशाला लाभला आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी लाभली. आज आपले देवेंद्रजी असतील, आज आपले मोदी साहेब असतील, ही दोन व्यक्तिमत्व या संपूर्ण भारत देशामध्ये अशा पद्धतीचे आहेत की ज्यांचं जे आपले नेते आहेत म्हणून सांगायला आपल्याला खूप अभिमान वाटतो. आणि ह्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आपले सन्मान्य राणेसाहेब असतील, पालकमंत्री नितेशजी राणे असतील, प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब असतील आणि सगळीच नेते मंडळी जी काय आहेत आपली ती अत्यंत चांगल्या पद्धतीने मोदी साहेबांनी जो काय आदर्श घालून दिलेला आहे आणि त्या आदर्शाप्रत आपण सगळेजण काम करतोय, हा आपल्या दृष्टीने अभिमानाचा क्षण आहे. आज त्यांचा वाढदिवस आहे, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करतायत. आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने किंवा देशातला प्रत्येक नागरिक, मग तो विरोधी पक्षातला असो, त्यांच्याबद्दल वाईट बोलणारा असो, तरी सुद्धा मनाच्या कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये नरेंद्र मोदींबद्दल एक वेगळी आस्था आहे, आत्मीयता आहे, त्यांच्यावर एक विश्वास आहे आणि या देशाला फक्त मोदीजीच परमवैभवाकडे नेऊ शकतात यावर सगळ्यांचं सगळ्यांनी शिक्कामोर्तब केलंय. म्हणजे साधं सहज आपण आज बघताना जर आज तरुण भारतचं पहिलं पान बघितलं तर महायुतीतले असतील पण ते पक्षाचे नसताना सुद्धा सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी पूर्ण एक पेज आणि त्यांचं जीवनचरित्र त्याच्यावर दिलेलं आहे. त्यावरून आपली नेते मंडळी ही किती अजातशत्रू आहेत हे आपल्या लक्षात येतं. संपूर्ण आजपासून पंधरा दिवस दोन ऑक्टोबर पर्यंत संपूर्ण जिल्ह्यामध्ये, म्हणजे खरं तर देशभरामध्ये कार्यक्रम चालू आहे. आपण जिल्ह्याचे पदाधिकारी आहोत म्हणून म्हणतो की आपण पंधरा दिवस सेवेला समर्पित सगळे उपक्रम राबवणार आहोत. आणि मला आनंद आहे की तेर्सेबांबर्डे गावामध्ये तुम्ही सगळ्यांनी आपलं सगळ्याच पदाधिकाऱ्यांचं चांगलं स्वागत केलं आणि जिल्ह्याचा पहिला कार्यक्रम म्हणून आज आपण या कार्यक्रमाचा शुभारंभ करतोय. आज मोदीजी मध्य प्रदेशमध्ये स्वस्थ नारी सशक्त परिवार अशा प्रकारचं अभियान सुरू करतायत. देशातल्या सगळ्याच माता भगिनींना चांगलं आरोग्य, त्यांच्या सगळ्या चांगल्या तपासण्या मिळण्यासाठी एक वेगळं अभियान सुरू केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे एक झाड प्रत्येकाने आपल्या आईच्या नावाने लावावं अशा प्रकारचं अभियान दिलेलं आहे आणि त्या अभियानाचा आपण या ठिकाणी सुरुवात करतोय. सगळ्याच कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि पंधरा दिवसामध्ये प्रत्येकाने अगदी जिल्ह्याचा म्हणून काही कार्यक्रम ठोस असेल तो करावाच, पण प्रत्येकाने सेवेला समर्पित असं एक काम केलं पाहिजे ज्यामुळे आपल्याला समाधान वाटलं पाहिजे आणि अभिमानाने आपल्याला सांगता आलं पाहिजे की ज्या पद्धतीने मोदी साहेब काम करतायत, ज्या पद्धतीने देवेंद्रजी पूर्ण देशाला आपलं सर्वस्व अर्पून काम करतायत, तर त्या पद्धतीमध्ये किंवा त्या परंपरेचा एक पाईक आपण आहोत अशा पद्धतीचं आपलं सगळं हे पाहिजे. मोदींचाच वाढदिवस आहे, त्यामुळे त्याच्या जीवनचरित्रातल्या दोन तीन गोष्टी अशा आपण ऐकलेल्या. परवाच मोदीची स्टोरी म्हणून त्या सगळ्या विषयामध्ये अमित शहाजींनी एक चांगला विषय सांगितलेला होता. असे प्रवासात गुजरातमध्ये होते आणि संध्याकाळ झालेली, खूप कार्यक्रम होते. अचानक मोदीजींची गाडी जाते आणि एका धाब्यावर थांबते. खरं तर मोदीजीचं किंवा आपल्या सगळ्याच भारतीय जनता पार्टीचा कुठल्या तरी कार्यकर्त्याच्या घरी जेवण करण्याचा प्रघात असतो, पण पुढच्या प्रवासामध्ये ते शक्य नव्हतं. आणि एक साडेआठच्या दरम्यान आपल्याच एका कार्यकर्त्याच्या धाब्यावर मोदींची गाडी थांबते, बरोबर ते सगळे कार्यकर्ते थांबतात, ते मुख्यमंत्री असतानाची गोष्ट. आणि सगळं झाल्यानंतर कदाचित त्यांना वाटतं की मोदीजींना कदाचित भूक लागली असेल म्हणून ते जेवणासाठी अचानक या ठिकाणी थांबायचा आदेश दिला, पण असं नव्हतं खरं तर. मोदीजी तिकडे गेले, सगळ्या कार्यकर्त्यांना जेवायला लावलं आणि आपण काहीतरी असं थोडंसं एक वाटीभर फळं आणि काय वेफर सारखे पदार्थ खाल्ले आणि निघाले. मग ते अमित शहाजी म्हणतात की रात्री मी सगळा विचार करतोय की हे असं का थांबले, काय झालं. तर त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की त्यांना जेवायचं नसलं तरी आपल्या बरोबरचा जो कार्यकर्ता आहे तर त्या सगळ्या कार्यकर्त्याला चांगल्या पद्धतीचं हे मिळालं पाहिजे, कार्यकर्त्याची काळजी केली पाहिजे, अशा प्रकारचं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. आज ते